ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपण जे आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती त्यांची शिवपूजा अभिषेक करण्यात आली. आणि विशेष म्हणजे आज सौभाग्यवती अलका सुधाकर भंगणे या ताईची मनोकामना पूर्ण पूजा करण्यात आली. आता त्यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे त्यांच्या मुलाच्या नोकरीच्या संदर्भात. आणि त्यांनी <coughs> पूजा मांडली आणि ती सफल झाली म्हणून ते स्वतः इथे येऊन त्यांनी दक्षिणा वगैरे देऊन गेले होते परवाच्या दिवशी. आज त्यांची पूजा करण्यात आली. तर आता मी एवढंच शंभूकडे प्रार्थना करतो, ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मुलाला नोकरी वगैरे लागलेली आहे आणि त्या नोकरीमध्ये खूप त्याने प्रगती करावी, त्याची पुढे बढती व्हावी अशी मी प्रार्थना करतो. आणि त्यांना जीवनामध्ये खूप काही मिळवावं, व्यवस्थित मिळावं, आनंदी राहावं, आरोग्य संपन्न राहावं, अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्यासाठी सुद्धा प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्य संपन्न राहो, अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. आता आपण बरेच मंडळी प्रत्येक सोमवारी मनोकामना पूजा मांडता आणि पूजा मांडताना काही गोष्टी चुकतात तुम्ही, त्याबद्दल मी बोलतोय. आता काही मंडळीची पूजा सफल होते, लवकर होते, काहीची उशिरा होते. मग आपली का होत नाही, कधी कधी मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आणि मग आपण पूजावरचं लक्ष आहे ते दूर करायला लागतो. तर मी तुम्हाला सांगतो, पूजा साधी सिंपल असली तरी चालते आणि विशेष काहीच नाही. जे समजा नवीन कोणी मंडळी पाहत असतील तर ही मनोकामना पूर्ण पूजा अशी काही अवघड काहीच नाही. आपण प्रत्येक सोमवारी काय करायचं, प्रत्येक सोमवारी एक दोन मोठी वाळू, अगर थोडी जास्त असली तरी चालते, चाळून घ्यायची, बारीक वाळू असली पाहिजे. एक पाट घ्यायचा, त्या पाटावरती वाळू धुवून व्यवस्थित त्याची शिवलिंग तयार करायचं आणि त्याच्यावर पांढरे फुलं आणि 7 तांदूळ व्हायचे असतात. दिवाबत्ती वगैरे करायची असते, आरती वगैरे करायची, जप करायचा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा एक जप करायचा 108 वेळा. आणि दुसरा जप आहे तो ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा हा एक जप करायचा. आणि ज्यावेळेस आपण एक 7 अखंड तांदूळ वाहतो त्यावर, त्यावेळेस मनात असे असे धरायचे, हे बोटाने एक तांदूळ आणि सोडताना मना डोळे झाकायचे आणि बोलायचं ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा हा मंत्र बोलायचा. आणि मनामध्ये तुमची काय इच्छा आहे, काय मनोकामना आहे ते प्रगट करायची, मनामध्ये आणायची आणि अशा पद्धतीनं ते तांदूळ सोडायचे असतात. नमस्कार करायचा आणि सोमवारचा उपवास धरायचा. सगळ्यात महत्त्वाचं उपवास धरणं फार गरजेचं असतं आणि चांगला उपवास धरायचा, काही खायचं नाही. आणि सायंकाळी दिवाबत्ती वगैरे करायची, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी ती पूजा विसर्जन करायची. त्यातली वाळू बाजूला काढायची, फुलं वगैरे निर्मल्य वगैरे आहे ते एका कॅरीबॅगमध्ये भरून समजा तुम्ही विसर्जन करू शकता, शेतात करू शकता अथवा नदीत टाकू शकता, तलावात टाकू शकता, विहिरीत टाकू शकता. हां, आता फक्त ती पूजा करताना अजून एक गोष्ट करायची असते की त्या पूजेमध्ये आपण पूजा केल्यानंतर तुम्हाला जे घडन ते काय 1 रुपया 10 रुपये तुमच्या सोयीचित काय जी दक्षिणा ठेवावं लागते. ते दक्षिणा का ठेवायची असते की कुठलीही पूजा दक्षिणा ठेवल्याशिवाय ते पूर्ण होत नसते, असा एक शास्त्रातला नियम सांगतोय. आणि विशेष म्हणजे जर कुणी तुम्ही नवीन मंडळी ही पूजा मांडायला सुरुवात करत असाल तर ते कोण करतंय, कुणासाठी करतंय, का करतंय याच्याविषयी मला माहिती देणं गरजेचं असतं. कारण त्याच्यासाठी तुमची एक पूजा म्हणजे शिव अभिषेक करावा लागतो ओंकारेश्वरला आणि तुम्हाला सुरुवात करायची म्हणून तिथं इच्छा प्रगट करावं लागते आणि तिथून पुढे तुम्ही चालू करू शकतात. समजा आज तुम्हाला पूजाच मांडायची तर त्याच्या अगोदर अगोदर रविवारी मला सूचना द्यावी लागते, मी तुमच्या नावाने इथे पूजा करत असतो आणि त्या पूजेसाठी अभिषेकासाठी दक्षिणा ही पाठवावीच लागते. तुम्ही म्हणता नाही का, तर त्याच्याशिवाय आपली पूजा ही सफल होत नाही, कारण नियम आहे तसा तो.
काहीतरी आपण दक्षिणा ठेवावं लागते तिथं. आता हे झालं एक प्रश्न. आणि प्रत्येक पूजेला आपण जोपर्यंत आपली मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत काय जी घडण तशी दक्षिणा पूजेमध्ये ठेवायची, ती दक्षिणा अशी बाजूला ठेवत राहायचं. आणि ज्या वेळेस तुमची मनोकामना पूर्ण होईल त्यावेळेस ती पूर्ण दक्षिणा वगैरे तुम्ही प्रत्यक्ष देऊ शकतात अथवा ऑनलाईन पाठवू शकतात आणि तुम्ही सांगू शकतात की आमची मनोकामना ही पूर्ण झालेली आहे, आता ही मनोकामना पूर्ण शिवपूजा ही करून घ्या, असा मेसेज अथवा फोन करून सांगावं लागतं. म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण झाली म्हणून ती पूजा केली जाते. तर अशा पद्धतीनं ही मनोकामना पूर्ण पूजा आहे. आता खूप मंडळी करतात आणि तुमची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी ही मी एक थोडक्यात सूचना दिलेली आहे तुम्हाला. कारण तुम्ही मनातून श्रद्धेनं केलं तर नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होते. आता त्याच्यात कोणत्या कोणत्या मनोकामना पूर्ण होतात तर आपल्या संततीबद्दल होतात. संतती होत नसेल, काही प्रॉब्लेम येत असेल संतती होते, विवाह जमत नसेल तर विवाह जमतो, कर्जाचं काही प्रकरण असेल तर कर्जबाजारी असाल तर कर्ज वगैरे ही नील होतं, आर्थिक परिस्थिती सुधारते, आरोग्याच्या बाबतीत असेल तर आरोग्य वगैरे बऱ्याचशा गोष्टी असं असतात की या मनोकामना पूजेमुळे हे सफल होतात. फक्त श्रद्धेनं मनातून करायची असते व काहीतरी करायचं म्हणून करू नका. तर मी तुम्हाला अशा आशीर्वाद देतो आणि ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुमची ही मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी, जी करत आहेत त्यांच्यासाठी आणि जी नवीन करणार आहेत त्यांनी अगोदर माझ्याकडे तुमचं नाव द्यावं लागेल. तुम्ही कुणासाठी, मुलीसाठी मुलासाठी करता का स्वतःसाठी करताय ती पूजा, याचा उल्लेख करावा लागेल आणि कोण पूजा करताय त्याचं पण नाव लागतं. म्हणजे तुमच्या नावाने इथे ओंकारेश्वरास मनोकामना एक सुरुवातीची पूजा, आरंभ पूजा म्हणून असते, ती केल्या जाते. नंतर तुम्ही ती पूजा करू शकता घरच्या घरी, कुठेही मंदिरात जाण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. ही पूजा घरीच करायची असते, कारण घरी केल्यानंतर घरातलं जे वातावरण आहे ते चांगल्या प्रकारे <coughs> निर्माण होतं आणि तुम्ही आनंदी राहाल, सुखी समाधानी राहाल, यासाठी ही पूजा असते. तर तुम्ही दररोजही करू शकता, पण सोमवारी केलेलं बरं राहतं, कारण तुम्हाला दररोज करणं शक्य नसतं. ज्यांना शक्य त्यांनी करायला काही अडचण नाही, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी प्रत्येक सोमवारी करावी ही मनोकामना पूर्ण पूजा. आणि तुमची मनोकामना ही नक्की पूर्ण होणारच आहे याची मला 100% खात्री आहे. तर मंडळी, तुम्ही अशा पद्धतीनं शिवपूजा मांडा आणि करत राहा.
ओंकारेश्वरचा आशीर्वाद आहे, माझा आशीर्वाद आहे, तुम्ही करत राहा फक्त. तर मंडळी, परत एकदा तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी, आरोग्य संपन्न राहावं, तुमच्या समस्या सर्व दूर व्हाव्या अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो. तर परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.